प्री मान्सून सीझनचा जे मे महिना हा आखरी महिना असते आणि जूनपासून मान्सून सीझन सुरू होते. तर मे महिन्यामध्ये राज्यात पाऊस कसा पडणार आहे आणि तापमान कसे असणार आहेत या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण मे महिन्यात राज्यामध्ये कसं हवामान राहण्याची शक्यता आहे आणि राज्यामध्ये तापमान आणि पाऊस कसा असणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यावर्षी मे महिन्यात राज्यामध्ये काही ठिकाणी सरासरीच्या तुलनेत जास्त तापमान पाहायला भेटणार आहे आणि काही भागामध्ये पाऊससुद्धा सरासरीच्या तुलनेत जास्त पाहायला भेटणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि तात्पुरता आताही आपण जर चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर अचूक हवामानाचा अंदाज जाणण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. मित्रांनो, सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर सध्याच्या काळामध्ये इकडे नागालँड होत, तसंच इकडे बिहार आणि बांगलादेशचा भाग होत एक सब हिमालयपर्यंत एक ट्रफ बनलेली आहे. तसंच एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे दक्षिण अरब सागर आणि इक्विटोरियल इंडियन ओशनचा आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्या सक्रिय आपल्याला दिसत नाही आहे. एक लद्दाखचा आसपासच्या भागामध्ये दरम्यान पाकिस्तानचा हा जो काही भाग आहे या भागामध्ये एक पश्चिमी आवर्त बनलेला आहे. येणाऱ्या 3 तारखेला हिमालयाच्या भागामध्ये पश्चिमी आवर्त येण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. संपूर्ण मे महिन्यात राज्यामध्ये कसे तापमान असणार आहेत या संदर्भातला जर मी तुम्हाला अपडेट दिला तर संपूर्ण मे महिन्यामध्ये आपल्याला मॅक्सिमम टेम्परेचर जर आपण बघितले तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये सरासरीच्या तुलनेत आपल्याला जास्त तापमान पाहायला भेटणार आहे. तसंच पश्चिमी विदर्भातसुद्धा आपल्याला सरासरीच्या तुलनेत जास्त तापमान पाहायला भेटणार आहेत. तसंच इकडे पूर्वी विदर्भामध्ये सरासरीच्या तुलनेत आपल्याला कमी तापमान पाहायला भेटणार आहेत अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. तसंच आपण जर बघितलं तर मिनिमम टेम्परेचर्स जर आपण रात्रीचे तापमान बघितले तर आपल्याला इथे दिसत आहे कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये रात्रीचं तापमानसुद्धा आपल्याला वाढताना दिसणार आहे. तसंच विदर्भातील अधिकांश भागामध्ये नॉर्मलपेक्षा कमी तापमान रात्रीचे संपूर्ण मे महिन्यामध्ये पाहायला भेटणार आहेत. जर आपण हीट वेव्ह कंडिशन तुम्हाला दाखवली म्हणजे उष्णतेची लाट राज्यामध्ये नेमकी कशी असणार आहे संपूर्ण मे महिन्यामध्ये, तर आपण पाहू शकता राज्यामध्ये मे महिन्यात उष्णतेची लाट विदर्भ आणि मराठवाडा तसंच मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये पाहायला भेटणार आहे. यामध्ये सर्वात जास्त उष्णतेची लाट इकडे जळगाव, तसंच इकडे नंदुरबारच्या भागामध्ये, इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, तसंच इकडे यवतमाळ, इकडे नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, तसंच इकडे धाराशिव या भागामध्ये उष्णतेची लाट जबरदस्त असणार आहे. संपूर्ण मे महिन्यामध्ये या भागामध्ये 40पेक्षा जास्त तापमान आपल्याला पाहायला भेटणार आहेत. कोणत्या कोणत्या भागामध्ये, खास करून पश्चिमी विदर्भामध्ये 45 डिग्रीपर्यंत तापमान जाण्याची शक्यता दिसत आहे. 45 डिग्रीपेक्षा पण जास्त काही काही भागामध्ये तापमान आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तसंच इकडे भंडारा आणि गोंदियाच्या भागातही आपल्याला तापमानात वाढ दिसणार आहे. संपूर्ण मे महिन्यामध्ये आपल्याला 8 ते 10 दिवस असे असणार आहेत ज्या भागामध्ये उष्णतेची लाट आपल्याला कायम पाहायला भेटणार आहे. जर आपण पावसासंदर्भातला तुम्हाला अपडेट दिला तर यावेळेस या महिन्यात दरम्यान मे महिन्यामध्ये आपल्या राज्यामध्ये सरासरीच्या तुलनेत विदर्भात पाऊस जास्त पडणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये तापमान आणि पाऊस हा आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि या भागात यावर्षी सरासरीच्या तुलनेत जास्त पाऊस पडणार आहे. भंडारा आणि गोंदियामध्ये सरासरीच्या तुलनेत खूप जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. यवतमाळ आणि नागपूरच्या भागातही संपूर्ण मे महिन्यामध्ये जास्त पाऊस पडणार आहे. नांदेडच्या भागातही जास्त पाऊस पडण्याची शक्यता इथे दिसत आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये कोकण किनारपट्टीचा भाग सोडला आणि उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग सोडला आणि मराठवाड्याचा काही भाग सोडला तर बाकी भागामध्ये नॉर्मल पाऊस पाहायला आपल्याला भेटणार आहे किंवा नॉर्मलपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. पुणेसह उपनगर आणि छत्रपती संभाजीनगरातील काही जिल्ह्यांमध्ये नॉर्मल पाऊस पाहायला भेटणार आहे आणि अनेक भागामध्ये नॉर्मलपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. सर्वात जास्त पावसाचा जोर मे महिन्यामध्ये यावेळेस आपल्याला विदर्भाच्या भागामध्ये पाहायला भेटणार आहे आणि विदर्भामध्येही पूर्वी विदर्भामध्ये आपल्याला मे महिन्यामध्ये पावसाचा जोर सर्वाधिक पाहायला भेटू शकते. पुढील 24 तासासाठी संपूर्ण राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. कोणत्याही भागात पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. तसंच पुढील 24 तासामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, इकडे गडचिरोली, तसंच जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, इकडे धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये जबरदस्त उन्हाचा प्रभाव आणि उष्णतेची लाट आपल्याला पाहायला भेटणार आहे पुढील 24 तासामध्ये. नंदुरबार, धुळे, नाशिक, ठाणे, रत्नागिरी, कोल्हापूर, इकडे रायगड, मुंबई, पालघर या भागातील उष्णतेची लाट पुढील 24 तासामध्ये कायम राहण्याची शक्यता आहे आणि पुढील 24 तासामध्ये आणखी तापमान आपल्याला वाढताना दिसणार आहेत. संपूर्ण राज्यामध्ये तापमान हे वाढणार आहेत पुढील 24 तासापासून तर येणाऱ्या 48 तासापर्यंत राज्यात तापमान वाढणार आहेत आणि त्यानंतर 6-7 तारखेनंतर तापमान राज्यामधून कमी होण्याची शक्यता आहे. काही काही जिल्ह्यांमधून तापमान हे सरासरीच्या तुलनेत आपल्याला कमी पाहायला भेटणार आहेत. तर 6-7 तारखेपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये काही रिलीफ आपल्याला पाहायला भेटणार आहे. तापमानमधून आपल्याला तापमान कमी होताना दिसणार आहे. तर तेव्हापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि प्रत्येक नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे. बाहेर निघताना दुपट्टा आणि इत्यादी वस्तू सामग्री वापरावे. आणि 8 ते 10 दिवस मे महिन्यातील असे असणार आहेत ज्या भागामध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जबरदस्त उन्हाचा प्रभाव आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर सध्याचा या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.